कॉपर पुढच्या 10 वर्षात कुठे असेल याचा तुम्ही अंदाजही लावू शकत नाही. कॉपर एका सुपर सायकल सेटअपमध्ये एंटर करतोय म्हणजे नक्की काय हे समजण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण आणि नीट बघा. इतकी प्रचंड मागणी कॉपरला अचानक कुठून आली? तर हे लक्षात घ्या की AI data सेंटर्समध्ये 1 मेगावॉट मागे 27 to 33 ton इतका कॉपर लागतं. हेच नाही तर EV, solar, wind या सगळ्यामध्ये कॉपरचा प्रचंड प्रमाणात यूज होतो. दुसरीकडे जिओपॉलिटिकल टेन्शन्स, इन्फ्लेशन, अनसर्टन्टीज अशा वेळी सगळेच मेटलकडे धाव घेतात. पण खरा ट्विस्ट तर पुढे. कॉपरसाठी डिमांड तर प्रचंड आहे, पण इतकं कॉपर आणायचं कुठून? गेल्या काही वर्षात कॉपर माइन्समध्ये मोठी अशी डिस्कवरी झालीच नाहीये आणि ऑलरेडी जे माइन्स आहेत ते लो ग्रेड आणि हाय कॉस्ट कॉपर प्रोव्हाइड करतात. IEA म्हणजे इंटरनॅशनल एनर्जी एजन्सी यांचं म्हणणं आहे की 2035 पर्यंत कॉपरचा हा सप्लाय शॉर्टफॉल असू शकतो पोटेन्शियली 30%. युएसने तर यावर्षी याला ग्लोबल क्रिटिकल मिनरल असं डिक्लेअर केलंय आणि कॉपर कॅथोड्सवरचा टॅरिफही काढून टाकलाय. सप्लाय डिमांडचा हा इम्बॅलन्स पुढची काही दशकं चालू शकतो. याला आपण म्हणतो सुपर सायकल सेटअप आणि यामुळे इन्व्हेस्टर्ससाठी मोठ्या ऑपॉर्च्युनिटीज ओपन होणार आहेत, फक्त कॉपरमध्येच नाही तर मायनिंग इंडस्ट्रीमध्ये. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका.